ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपालकृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. शिल्पा राजे म्हैसाळकर असं ह्या भगिनीचं नाव आहे. तर त्यांनी ती ती म्हटलं तरी चालेल का, तर ती वयानं लहानच आहे. तर तिनं हा अनुभव शेअर केलेला आहे. तर ती म्हणते की ज्या वेळेला मी बी एस सी सेकंड इयरला होते त्यावेळेला मी आईंच्या मार्गामध्ये आले आणि मी आईंच्या मार्गामध्ये आल्यानंतर माझं म्हणजे आधीपासूनच ज्यावेळेला मी आईंच्या मार्गात ये ये यायचे होते त्याच्या आधीपासूनच मला शि शिक्षणात अजिबात इंटरेस्ट नव्हता म्हणतात. पण माझ्या दोघी बहिणी ज्या मोठ्या होत्या माझ्यापेक्षा त्या चांगल्या शिकल्या आणि त्या सरकारी सर्व्हिसमध्ये लागल्या. म्हणजे एक एक बहीण माझी ह्याच्यामध्ये होती, पोस्टामध्ये होती म लागलेली आहे म्हणतात, आणि दुसरी बहीण टीचर म्हणून लागलेली आहे म्हणतात. आणि मग मी एकटीच अशी होते की आईला वगैरे वाटायचं की आता जे पैसा आहे तो आपण हिला घालायचाच आहे, तर हिनं इंजिनिअरिंगला घ्यावं किंवा मग ह्याच्यामध्ये करिअर करावं, काहीतरी डॉक्टरकी वगैरे असं काहीतरी निवडावं, असं आईचं स्वप्न होतं. पण आ आणि वडिलांना पण तेच वाटायचं म्हणतात. वडील पैसा घालायला तयार होते, पण माझी शिकण्याची तयारी नव्हती. तरीसुद्धा म्हणतात म्हणजे मी झाले चांगल्या मार्काने दहावी वगैरे पास, मला सायन्सला घातलं, तर मला इंटरेस्ट नव्हता म्हणतात. खरं पहिल्यापासून मला जसं जसं लग्न वगैरे ह्या गोष्टी करायला लागल्या त्यावेळेला मला असं वाटायचं की माझ्या बहिणी म्हणजे सगळं घरचं करून, सर्व्हिस करून, मुलं बाळं सांभाळून एवढं सगळं करायच्या, म्हणजे घरची खूप चांगली परिस्थिती आहे असं काही नाही आहे म्हणतात. त्यांच्या पण घरची खूप चांगली परिस्थिती आहे, पण दोघींना एवढे चांगले चांगले जॉब आहेत आणि एवढे चांगले जॉब सोडणं म्हणजे खूप मोठी चुकीची गोष्ट आहे असं सगळ्यांना वाटतंय. त्यामुळं त्या म्हणजे कितीही ओढाताण होऊ दे, आपली मुलं बाळं, आपली सर्व्हिस सगळं सांभाळून ते करतात. पण मला आधीपासून ही गोष्ट नको होती. मला जसं लग्न वगैरे कळतंय, मी बहिणींचं बघितलेलं होतं, मला असं वाटायचं काय इतका म्हणजे खटाटोप करायचा. तर मला आधीपासून असं वाटायचं की नको बाबा, आपण एक म्हणजे एकच करायचं, म्हणजे संसार तर संसारच करायचा, की असा नवरा मिळायला पाहिजे की तो सगळं कमवून आणेल आणि मी घरात स्वयंपाक करून सगळ्यांना घालेन. आणि मला प्रचंड आवड पहिल्यापासून स्वयंपाकाची म्हणतात. आई इतकी ओरडायची, आईनं म्हटली ना आज मला कंटाळा आला आहे, मी लगेच जाऊन आईला माहिती नसेल तर तोपर्यंत मी घरातला स्वयंपाक केलेला असायचा. आणि आईला कौतुक पण वाटायचं, पण आईला वाटायचं अगं हेच करायचं आयुष्यभर, तू अभ्यास कर, तुला इतकं म्हणजे पहिल्या दोन पोरींच्या वेळेला उलट थोडं काटकसर करायला लागत होती, आता तर काहीच तुला प्रॉब्लेम नाही आहे, तुला पैसा पाणी आम्ही घालायला तयार आहे, सगळं तुला आहे, तर तू असं का करतेस.
खरं माझं इंटरेस्ट नव्हता म्हणतात, तरी मला सायन्सला घातलं, तरी मी बारावी वगैरे चांगल्या मार्काने पास झाले, सगळं झाले म्हणतात. बी एस सी फर्स्ट इयरला हुशार होते म्हणतात, खरं मला इंटरेस्ट नव्हता. तसंच मी ओढत ताणत बी एस सी कंप्लीट केली म्हणतात. आणि म्हणजे फर्स्ट इयरला मी होते त्यावेळेला आईंच्या मार्गात आले. माझी एक मैत्रीण होती, तर ती ती ज्यावेळेला आईंच्या ह्याच्यामध्ये भजना भजनाला वगैरे जायची, उत्सवामध्ये वगैरे जायची, तर त्यावेळेला तिनं मला एकदा आईंच्या ह्याच्या वाढदिवसाच्या उत्सवा उत्सवाच्या वेळेला मला नेलेलं होतं म्हणतात. आणि मी बघितलेलं होतं, मला खूप छान वाटली त्यातली भजनं वगैरे, खूप सुंदर. आणि मग मी आईंच्या मार्गात आले म्हणतात. मला आवडलं ते, म्हणजे ज्या पद्धतीनं भजन केलं जाते आईंच्या ह्याच्यामध्ये, कुठल्याही प्रकारचा असं म्हणजे खूप आता आत्ता जे भजनांचे सुद्धा प्रकार ते असतात म्हणतात की इतक्या जोरजोरात. आमच्या इथं एक मंदिर आहे म्हणतात, त्याच्याच तिथं भजन चालायचं की ते भजन असं स म्हणजे पाच सहा जण मिळून भजन करतात म्हणतात, इतकं जोरजोरात ओरडून हे करून असं भजन ते. पण आईंच्या इथं भजनाला गेल्यावर मला खूप भारी वाटलं म्हणतात. आणि मी हळूहळू आईंच्या मार्गात आले. असं काही रिझन नव्हतं की मी आईंच्या मार्गात ह्या ह्या गोष्टीच्या अपेक्षेनं आलेले होते. हां, पण ही गोष्ट माझ्या पूर्ण ह्याच्यात होती म्हणतात की मला असं असं स्थळ मिळावं. आणि मग मी ज्याला दोन वर्ष दोन अडीच वर्ष आईंचं करायला लागले, त्यावेळेला मला मी आईंना मागायला लागले म्हणतात. आईंना म्हणायला लागले, आई आता माझं एकच वर्ष राहिलं आहे शिक्षणाचं आणि बी एस सी झाले की आणि काहीतरी कोर्सेस वगैरे माझ्या पाठीमागं लावतील, तर मला असा नवरा मिळवून द्या की जो खूप चांगला वेल सेटल असेल आणि काही पैशाची कमी नसेल, जो चांगल्या पद्धतीनं पैसा कमवत असेल आणि मला तिथं जाऊन फक्त त्यांच्या घरी स्वयंपाक करणे आणि माझ्या म म्हणजे माझ्या ज्या आवडी आहेत त्या जोपासणे आणि मला तुमच्या भजनात वगैरे वेळ घालवणे ह्या गोष्टी मला आवडतात. मुलं बाळं हे करून त्यांच्याबरोबर मी वेळ घालवेन. मला हे मला खूप दगदग आयुष्यात करायची नाही आहे, असं मी आईंना मागायची म्हणतात. आणि तर म्हणतात मला ही गोष्ट अजिबात वाटली नव्हती की इतक्या लवकर, पण मी असं मागायची फक्त म्हणतात. आईचं ठरलेलं होतं की बी एस सी झाल्यावर काहीतरी हिला कुठल्या तरी कोर्सला वगैरे घालायची की जेणेकरून ही म्हणजे चांगल्या न कुठल्या तरी कंपनीमध्ये वगैरे लागेल वगैरे. तर मी नाही म्हणू शकत नव्हते. नाही म्हटलं तर घरात भांडणं हो होणार हे, का तर मी इंजिनिअरिंगला हे केलं नाही वगैरे, तर त्याच्यासाठीच खूप घरी वादावादी झालेली होती. ही काय करणार आहे नक्की, हिला काय करायचं आहे नक्की, हिचं काहीच कशातच लक्ष नाही, नेमकं काय चाललेलं असतं हिचं तिचं तिलाच माहिती, असं घरी चालू होतं म्हणतात. आणि मग ज्या वेळेला मला माझं बी एस सी कंप्लीट झालं म्हणतात आणि ज फक्त एकच आठवडा गेला असेल म्हणतात आणि एक आठवडा गेला असेल आणि माझी दोन नंबरची बहीण जी आहे तिच्या रेफरन्सनं, तिच्या ओळखीनं एक स्थळ आलं म्हणतात. एका आठवड्यातच माझं म्हणजे पेपर झाले वगैरे, सुट्ट्या पडल्या एका आठवड्यातच. आणि मला खूप आश्चर्य वाटलं म्हणतात. तिनं सांगितलं दोन तीन दिवस आधी की असं असं एक स्थळ आहे म्हणून आणि जे बघायला येतो म्हणतात. तर आई बोलली तुम्हाला रविवारी सुट्टी असते तर तुम्ही येताना घेऊन या, तर रविवारीच घेऊन या त्यांना. तर मधूनच काय झालं म्हणतात आणि ते म्हटले आम्ही सोमवारी येतो. तर सोमवारी येतो म्हटल्यावर बहिणीनं माझ्या सुट्टी का सुट्टी काढली म्हण म्हणतात त्या म्हणते ती. आणि झालं असं म्हणता म्हणता की ज्या सोमवारी त्यांनी सुट्टी काढून आलीत, पण सोमवारी म्हणतात सकाळी पहाटे अगदी मी चार वाजता नामस्मरणाला बसलेले म्हणतात. म्हणजे मला झोपच लागली नव्हती. मी पहाटे तीन वाजता उठले, तीन वाजता उठले, आंघोळ वगैरे केली, एकदम व्यवस्थित आवरले वगैरे आणि चार वाजता मी जे नामस्मरणाला बसलेले ते मी सहा वाजेपर्यंत नामस्मरण करत होते. आई ज्या वेळेला सहाला उठली त्यावेळेला ती सगळीकडे मला बघितली आणि तिनं सहा सव्वा सहाला ज्या वेळेला ती देवघराच्या तिथं आली त्यावेळेला तिनं बघितली आणि म्हटलं अगं एवढ्या लवकर, तरी पण माझं तिच्याकडे लक्ष नव्हतं म्हणतात. मी साडेसहापर्यंत नामस्मरण करत होते, फक्त एवढ्या एका गोष्टीसाठी करत होते. मी कधी मला कधी काय मागावं लागलं नाही, पण ही गोष्ट मला पाहिजे होती. मी आईंना हेच प्रार्थना करत होते, आई आणि असा मुलगा असावा की जो वेल सेटल असावा. आणि तिनं आधी सांगितलेलंच होतं म्हणतात की तो बी टेक झालेला आहे, इंजिनियर आहे आणि खूप चांगल्या कंपनीमध्ये आहे तो. तर आपण हे करू आणि तिला ब बघ पसंत पडलं तर तिला पण त्याला पण पसंत पडलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर त्या आणि त्यांची शेती वगैरे म्हैसाळला खूप जास्त आहे, खूप मोठा बंगला आहे तिकडं पण. आणि तिथं काय त्यांचे म्हणजे चुलता चुलती म्हणजे काका काकू, त्या मुलाला आईवडील नाही आहेत, च काका काकू आहेत म्हणतात आणि आजी आहे त्याची, असं त्यांनी सांगितलं. तर मला फार आनंद झाला म्हणतात. पण मला असं वाटत होतं, त्यांनी काय म्हटलेत की खरं त्यांना आई एक आहे, त्यांना मुलगी सुंदर पाहिजे मात्र. मग मी दिसायला एवढी सुंदर नव्हते म्हणतात. त्यामुळं मग मी असा विचार केला, त्या मुलाला सुंदर मुलगी पाहिजे तर आपण मग विचार केला पाहिजे. तर मी फक्त नामस्मरणावर भर दिला. ते दोन वाजता येणार होते, त्यात माझी बहीण वगैरे त्यांच्यासोबत येणार होती. तर तुम्हाला सांगते म्हणतात, मी एकही शब्द बोलू नये असं माझी इच्छा होती त्या दिवशी. तरी पण थोडंफार बोलणं झालं म्हणतात आईबरोबर. पण मी अगदी त्यांनी येईपर्यंत नामस्मरण, बाकी दुसरं काहीही नाही. आई म्हटली आज तू जेवतेस का त्याच्यावर पण म्हणजे बहिष्कार घालणार आहेस.
तर मी का नाही म्हणजे मला हेच नव्हतं म्हणतात. मी फक्त त्या दिवशी अगदी थोडंसं फळं खाल्ली आणि एक चपाती खाल्ली आणि परत येऊन नामस्मरणाला बसले. आणि माझे वडील म्हणायला लागले, काय वेड लागलं आहे का या पोरगीला? आणि तुम्हाला सांगते म्हणतात, त्या दिवशी ते स्थळ मला बघायला आलं आणि मुलगा तो इतका सुंदर म्हणतात. आणि मग मला वाटलं हां, म्हणून ह्याला सुंदर मुलगी पाहिजे आणि आता आपलं काय खरं नाही आणि आपण आपण कुठंच नाही लागत ह्याच्या आणि त्यामुळं विषय गोल आहे. आणि त्या मुलानं सेम तसंच केलं म्हणतात. त्यानं सांगितलं की कळवतो म्हणून. त्याचे काका आणि हे पण आलेल्या होत्या, काकी पण आलेल्या होत्या आणि आजी वगैरे कोण नव्हती म्हणतात. पण मला असं वाटत होतं की ते आजी वगैरे आली तर काय करायचं, म्हातारी माणसं खूप जास्त हे असतात. त्यांची आजी आहे मला म्हटल्यावर मला वाटलेलं की आजी वगैरे येणार. मी म्हटलं आजी वगैरे आली तर खूप मापं काढेल, का तर मी दिसायला इतकी बरीचशी नाही आहे म्हणतात. तर त्यामुळं मग झालं म्हणतात, त्यांनी येऊन बघून गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कळवतो. तर कळवतो म्हटल्यावर आम्ही फ म्हणजे मी तर म्हणजे पूर्ण डोक्यात घेतलं की आपल्याला काय पसंत करणार नाही, हा मुलगा एवढा सुंदर आहे, त्याचे चुलते पण फार सुंदर म्हणतात, ते काका इतके सुंदर होते. आणि मग म्हटलं जाऊ दे, हा विषय क्लोज. मग आई पण म्हटली, ती माझी बहीण स्वतः म्हणली, नाही बाबा आपली शिल्पा कुठंच लागत नाही त्याच्या. आणि त्याला त्यांनी आधीच सांगितलेलं आम्हाला सुंदर मुलगी पाहिजे, तरी पण मी आपला असू दे म्हणून मी बोलवलं. आणि मग मला असं वाटायला लागलं उगीचच येऊन गेला. तर तुम्हाला सांगते म्हणतात, काय चमत्कार, चौथ्या दिवशी आम्हाला निरोप आला मुलगी पसंत आहे. आणि मग बाबांनी म्हणतात लगेच चौकशी करायला सुरुवात केली त्या मुलाची वगैरे. तर म्हणतात चांगल्या कंपनीमध्ये आहे, इंजिनियर आहे, सगळं सगळंच कळल्यानंतर मग म्हणतात की बाबांनी म्हटले तुझ्या मनासारखं झालं आणि जी स सेवा किंवा काय उपासना जे करायला लागलेली आहेस तू, ती फळाला आली की. आणि काय करायचंच नव्हतं आम्हाला, आम्ही आधीच आळशी होतो, आम्हाला शिकायचं पण नव्हतं आणि सर्व्हिस पण करायची नव्हती, करा आता धुणं भांडी जाऊन. तर मला प्रचंड आनंद झाला म्हणतात, मला प्रचंड आनंद झाला. आणि म्हण मी बाबांना म्हटलं, बाबा हे काम कमी लेखू नका, एक मुलगी घरात राहून तिनं छानपैकी संसार करणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. संसार करायचंच आहे, तो ओढाताणीत कशाला करायचा, समाधानानं करायचा ना. जी आ तो जी भाकरी मिळवेल ती मी समाधानानं खाऊन आपलं घर सांभाळेन, ह्यात काय वाईट गोष्ट आहे. तर आई वडील खूप हसले म्हणतात माझे. आणि त्यांना पण खूप आईंचं हे वाटलं की हिच्या मनासारखं झालं. आणि तुम्हाला सांगते म्हणतात लग्न झालं, खूप शेती आणि त्यामुळं मला सगळं शेतातलं धान्य वगैरे असते म्हणतात. आणि मला वाटलंच नव्हतं, माझ्या मिस्टरांना मला उभं केलं तर माझे मिस्टर खूप सुंदर आहेत म्हणतात, मग मी कुठंच लागत नाही त्यांच्या. आणि आईंनी खूप मोठी कृपा केली म्हणतात. आणि मग मी ज्या वेळेला म्हणजे लग्नाच्या आधी आम्ही दोन तीन वेळा भेटलो तर त्यावेळेला म्हणतात की आईंनी आईंचं मी त्यांना सांगितलं की आईंनी अशा पद्धतीनं माझ्याकडनं सेवा करून घेतली आणि खूप छान पद्धतीनं हे झालं. आणि त्यामुळं म्हणतात आईंचं चरित्र मला खूप जास्त आवडतं आहे म्हणतात. रोज एक पान वाचायचा माझा नियमच आहे म्हणतात आईंचं चरित्र. म्हणजे मी दुसरी प्रकाशनं वाचत जरी असले तरी पण आईंचं चरित्राचं एक पान मी रोज वाचते म्हणतात. आणि मग म्हणतात लग्न झालं आणि पहि म्हणजे पहिले एक आठ दहा दिवस आम्ही गावात होतो म्हणतात. त्याच्यानंतर आधीच माझ्या मिस्टरांनी घर वगैरे घेऊन ठेवलेलं होतं. मला काही त्रास पडला नाही म्हणतात. खरंच आईंच्या कृपेनं माझं खूप मला जसं पाहिजे होतं तसं. आणि मी शिफ्ट पण झाले पुण्यामध्ये आणि खूप चांगलं आमचं खूप चांगलं म्हणतात. म्हणजे काही मला असं वाटलं नाही की मी फक्त घर बदलले असं वाटलं म्हणतात. का तर कुणीही जास्त नाही, काका काकू येतात म्हणतात कधीतरी तेवढे, आणि आम्ही भेटायला जातोय आजीला फक्त, का तर आजीला प्रवास झेपत नाही म्हणतात. आणि मग आ इकडं आले म्हणतात. मी ज्या वेळेला पहिल्यांदा आले घरात त्याच वेळेला आईंचा मोठा फोटो घेऊन आलेले होते म्हणतात घरात. ज्यावेळेला मी पहिल्यांदा आले त्याच वेळेला, म्हणजे लग्न करून आले त्याच वेळेला एक मोठी बॅगच होती वेगळी सेपरेट की ज्याच्यामध्ये आईंना आणलेलं होतं म्हणतात मी. आणि खूप भारी म्हणतात, मला खूप वेगळाच अनुभव होता म्हणतात की पहिल्यांदाच मी माझ्या म्हणजे कुणीच नाही, राजा राणीचा संसार अशा प्रकारे, आणि जो आधीच थाटून ठेवलेला होता, खूप सगळं सेटल करून ठेवलेलं होतं. आणि मग मी माझ्या पद्धतीनं माझा प्रपंच मांडला पण, आणि तो स म्हणजे आईंनी खूप सुरळीतपणे चालवला म्हणतात. आणि त्याच्यानंतर लगेचच म्हणतात मला मी प्रेग्नेंट पण राहिले थोड्या दिवसांनीच, थोड्या महिन्यांनी. आणि मग आमचं बाळ पण झालं म्हणतात. आणि आता सगळं सुखरूप आहे म्हणतात. मुलगी माझी खूप सुंदर म्हणजे पप्पांसारखी <laughs> झालेली आहे ती म्हणतात. त्यामुळं बायको देखणी नाही ही जी उणीव माझ्या नवऱ्याला कुठं वा म्हणजे वाटत होती असं मला वाटतंय म्हणतात की त्यांना वाटत होतं. मी त्यांना म्हटलं तुम्हाला खूप देखणी बायको पाहिजे होती ना, तर होय गं मला वाटत होतं तसं, पण तुला बघितलं नंतर काय जे आपले हे असतात कनेक्शन आपण म्हणतोय किंवा जे गाठीवर बांधलेले असतात, मी होय म्हणून सांगितलं. मला वाटलं हां ठीक आहे, सगळं ह्यांचं घरचं वगैरे चांगलं आहे, मुली मुली पण सगळ्या चांगल्या आहेत, तर मी होय म्हणून सांगितलं. खरं आम्ही पण आधी सांगितलेलं होतं की मी जॉब वगैरे करणारी नाही आहे म्हणून, तर त्यांना तशी काही गरजच नव्हती. आणि खूप चांगल्या रीतीनं आईंनी हे सगळं जुळवून आणलं आणि माझं लग्न झालं, माझी मुलगी पण खूप सुंदर झाली. आता म्हणतात ज म्हणजे जवळजवळ तीन चार वर्ष झाली म्हणतात, तीन तीन साडेतीन वर्ष तरी झाली आणि खूप चांगल्या रीतीनं सगळं व्यवस्थित चालू आहे म्हणतात. तर सेवा जी आहे ती खूप मनापासून आणि वेळेत आणि रोजच्या रोज झाली ना तर बाकी काही करावं लागत नाही. मला तरी काही करावं लागलं नाही आणि मला नाही वाटत की दुसऱ्या कुठल्या गोष्टींचा फार खटाटोप करावा लागतो आहे. सेवा करत असताना दुसऱ्या कुठल्या गोष्टींचा जास्त खटाटोप, मग आ आजकाल बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत म्हणतात की हे नाही केलं की असं दोष, ते नाही केलं की तो दोष लागतो आहे, हे दोष लागतो आहे. तर आई म्हणतात ना, भजनानं सगळे म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. कलियुगात हेच सगळ्यात मोठं साधन आहे. तर ते केलं तर खूप स सुंदर अनुभव येतात जे मला आले म्हणतात त्या. आणि हाच सगळ्यात मोठा उपाय आहे भजन आणि नामस्मरण असं त्या म्हणत होत्या. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपालकृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.